चिमुकल्या विद्यार्थ्यांना आज आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत आहात आणि आपल्या या महापुरुषाच्या जयंतीनिमित्त सर लोकांनी तुम्हाला माहिती दिलीच असेल, तरी सगळ्यांनी शांत बसा आणि आपण या महापुरुषांची जयंती का साजरी करतो, कशासाठी करतो, याच्या बाबतीत आपल्याला समजलं का? आपण यांची जयंती का साजरी करतो? काय कारण असेल? काय केलं त्यांनी? महान म्हणजे? तर मित्र हो, आपल्या देशामध्ये अनेक लोकांनी राज्य केलं. यामध्ये जेव्हा जेव्हा या देशातील मूल निवासी लोकांना या देशामध्ये बाहेरचे लोक येऊन त्यांच्यावर राज करायचे, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवले होतं. आपल्याला माहीत असेल की कालच आपण 11 एप्रिलला ज्योतिराव फुले यांची जयंती साजरी केली. कारण या देशामध्ये आमच्या स्त्रियांना शिक्षण नव्हतं, त्या स्त्रियांना शिक्षण देण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुलेने केलं. त्यांचंच इतिहास बघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. या देशामध्ये शिक्षणाचा अधिकार नव्हतं, ते अधिकार, शिक्षणाचा अधिकार देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. या देशामध्ये ज्या शेतकऱ्यांना पाण्याची संधी नव्हती, ज्यांना पाणी मिळत नव्हतं, त्यांना पाण्याची सोय केली. त्यानंतर या देशामध्ये ज्या लोकांना समानतेची वागणूक नसायची, ती वागणूक देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. पण मित्र हो, त्यांच्या जन्मापासून तर मरणापर्यंत त्यांनी भरपूर चांगले कार्य केले, पण त्या कार्याच्या नंतर आपण त्यांचे विचार किंवा जयंतीत माळ टाकली म्हणजेच आपण मोठा कार्य केलं असं होत नाही. त्यासाठी सगळ्या विद्यार्थ्यांनी जे इकडे माझ्याकडे बघा, ए बोलू नका, तर आपण त्यांच्या फोटोला माळ टाकली, उदो उदो केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जय म्हणल्यानंच आम्ही त्यांची जयंती साजरी होत नाही मित्रो. आपण त्यांच्या विचारांना आपण लोक शिकवून ते समाजापर्यंत पोहोचवलं पाहिजे. आज या देशामधील दुर्भाग्य असं आहे की सरकार नवीन नवीन धोरणं काढतो आहे की जिल्हा परिषद शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहेत. कोण बोलतोय? आज एवढे विद्यार्थी आहेत या ठिकाणी, मला वाटत नाही की काही विद्यार्थ्यांचे वडील येऊन विचारत असतील किंवा आपल्या शिक्षकांसोबत संवाद साधत असतील. ही शोकांतिका आपल्या घरातूनच सुरू होतोय आणि यासाठी सगळ्या विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या वडिलांना सांगायचं की आपण पप्पाजी, मम्मी, आपण शाळेमध्ये एक दिवस तरी सरांना भेटा, सरांना विचारा की आमची काय प्रगती आहे. आपले आईवडील मोलमजुरी करणारे आहेत, 100-200 कमवणारे आहेत, पण काही दिवस मिळतात त्या दिवशी तरी आवर्जून आपण आपल्या आईवडिलांना सांगितलं पाहिजे आणि या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकांकडे येऊन त्यांची जी समस्या आहे ते दूर केली पाहिजे. आज मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नानं आणि त्यांच्या एवढ्या मोठ्या प्रयत्नानं आपण शिक्षण घेत आहोत, पण आजची स्थिती थोडा बेकार होत आहे आणि आपल्या सामान्य लोकांना, आपल्या ग्रामीण भागातील लोकांना शिक्षणाचा अधिकार कुठेतरी समाप्त करण्याचं षडयंत्र या देशामध्ये होत आहे. त्यासाठी माझी विनंती शिक्षकांना सुद्धा असेल, शिक्षकांनी फक्त मानधनसाठीच किंवा आमचा पगार वाढला पाहिजे, आमचा इन्क्रीमेंट वाढला पाहिजे यासाठीच आंदोलन न करताना आपण गावातील लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि आपली शाळा वाचेल तर शिक्षकांना पेमेंट मिळेल, शाळा वाचेल तर नोकऱ्या लागतील, नोकऱ्या लागतील तेव्हाच आपल्या पोरांना, शाळा असेल तर नोकऱ्या लागतील, पेमेंट वाढेल. पण जर शाळा जर बंद झाल्या तर काय पेमेंट वाढेल किंवा आपले शिक्षक लोक जे विद्यार्थी आहेत ते आपल्या नोकऱ्या लागतील का? हे भरपूर मोठे प्रश्न आपल्या समोर आहेत. आणि मित्र हो, आपले आई वडील 200-300 रुपये कमवणारे आहेत. या 200-300 रुपये कमवणाऱ्या आईवडिलांना देवरीसारख्या किंवा ज्या महागड्या शाळेमध्ये शिकवण्याची लायकी नाही, तरी आज आमचे लोक कॉन्व्हेंटमध्ये 200, 5-10 हजार कमवतात आणि आज 10-20 हजार रुपयांची गरज आहे, तर आमचे लोक जिल्हा परिषद शाळेकडे बघत नाही आणि कॉन्व्हेंट सारख्या शाळेमध्ये पाठवण्याचं स्वप्न बघतात. पण या देशातील व्यवस्थेनं तुमच्या पोरांना चांगल्या नोकऱ्या लागल्या पाहिजेत, तुमचे पोरं मोठे झाले पाहिजेत, तुमचे पोरं साहेब झाले पाहिजेत, हे कुठेतरी बंदिस्त आणण्याचं प्रकरण या देशामध्ये चालत आहे. यासाठी सगळ्या विद्यार्थ्यांना तुमच्या मोठा विषय आहे हा, पण आपण आपल्या आईवडिलांना सांगावं की शाळेमध्ये जाऊन बघावं आणि विचारावं, सर लोकांच्या संपर्कात राहिलं पाहिजे. आमची लढाई चालूच आहे आणि आम्ही जिल्हा परिषद शाळा आणि शासनाच्या ज्या व्यवस्था आहे ती वाचली पाहिजे, हाच आमचा प्रयत्न आहे. तरी मित्रांनो, आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांना जे कार्य केलं, जे समाजासाठी केलं, हे आपण करावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि मी आपले एवढे बोलून दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय जय संविधान, जय भारत.